बाबा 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 लय मेकअप चालू आहे बाबा, खरडून मरडून उग.
मग
जानू तर काय आज उगत हातच पार केली वा, काजळण गिजळण बाबो चंद्रकोर काय घोळ आहे म्हणावं नेमकं बरं तुझ्या.
तरी अर्ध राहिलाय.
अरे अंकल्या, आज माझ्या राजाचा जन्मदिवस आहे की आज मग जल्लोष तर झालाच पाहिजे, कळलं का?
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस 19 फेब्रुवारी, जगात भारी, म्हणून एवढा नटापटा चालू आहे म्हणा की.
जन्मदिवस आहे. मग
गा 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 गा.
त्याच्यामुळे तर एवढं नटायला लागले का मी? आज जल्लोष झालाच पाहिजे.
होय रे तुझ्या, तुला माहित होतं का?
हा मग कसं माहित नसायचं.
बर
इतक्या महान थोर पुरुषाचा जन्मदिवस विसरायचं म्हणजे काय ते लक्षात ठेवायचं आपण.
बापू, नकुशीला काय माहिती आहे का काय?
मग मला सगळं माहित आहे.
सगळ्यांना माहित होतं, फक्त तुम्हाला माहिती नव्हतं काही. का माहिती होतं?
अग मला मी रात्रीच 12 वाजताच विश केलंय.
हा का?
हा, 12 वाजता स्टेटस बिटस महाराजांचं. बरं मला एवढं सांगा तुम्ही, बाकीचं मला नावं ठेवायला लागला हो. हा, तुम्हाला काय माहिती आहे बरं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल? दोन शब्द तुम्ही मला बोलून दाखवा, मग तुमचे पाठ थोपटितो.
आम्हाला काय माहिती? अरे मला माहित आहे म्हणून तर एवढा साज केलाय, म्हणून तर एवढी उत्सुकता आहे मला.
त्यांचा जन्मदिवस तरी तुला माहित असेल का?
सांगू का? 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ होते. कळलं का तुला? एवढं तरी माहित आहे का? आणि मला की बोलायला लागला या.
बाबा एवढंच माहिती आहे का? बाकी काय माहित नाही का अजून?
थांब की सांगते. ए आंटी लाव मला.
भारी दिसते. थांबा एक मिनिट.
मला ही लावून कानातले.
मला सगळं माहित आहे म्हणून तर एवढी मी नटायला लागले खटायला लागले का?
कानात लावते.
मला
माझ्या राजा र माझ्या शिवबार, माझ्या राजा र
राहू दे.
माझ्या शिवबार.
मग फुल लावले.
तुम्हाला माहिती आहे काय? मला पण माहित असेल ना काहीतरी. हा
जसं काय आम्हालाच माहित नाही.
मग आहे का तिला तर उलटच काय आम्हालाच माहित नाही, जसं काय आम्हालाच माहित नाही. हा बरं, उरका उरका. हा अजून काय काय माहिती आहे मला दाखवा जरा, म्हणजे कळतंय ना तुम्ही शाळा जाताव का नाही, तुम्हाला महाराजांबद्दल किती माहिती आहे, हा किती अभ्यास आहे.
लेकरं बाहेर लेकरं आलं तिकडं.
अंकल्या तुम्हाला म्हणतोस ना तुला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीच माहिती नाही माहित तुला. आता बघ ऐक मग आता. 65 किलोची तलवार वागवणारे यशाजी, 2000 संन्याशी एकटे लढणारे म्हणजे की बाजी, हात तुटला तरीही शत्रूशी लढणारे तानाजी, दिल्लीहून पुण्याला 8 तासामध्ये घोडा आणणारे संताजी, शत्रूच्या छावणीमध्ये घुसून शत्रूचा कळस काढून आणणारे म्हणजेच की धनाजी, जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जाऊन उभा तो ते म्हणजे की आमचे संभाजी आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधणारे म्हणजेच की आमचे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. अंकल्या, तितकंच नाही, मला हे का छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यावर डान्स पण येतय.
डान्स पण येतोय का? बाबा बाबा बाबा, कधी बसवला डान्स?
हा, आम्ही वय आजच बसवला या.
बाबा, होऊन जाऊ द्या मग एक झलक.
बर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय. वा वा, टाळ्या वाजव.
लय छान छान.
वा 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 वा.
अरे आंकल्या, आपण या मातीतच जन्मलोय, या मातीतच आपण वाढलोय. ज्यांनी या स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराज, आपल्याला त्यांची थोडी तरी शौर्यगाथा माहीतच असाय पाहिजे का नाही?
100% माहिती असायला पाहिजे, 100%.
आणि तीच आम्ही त्यांची शौर्यगाथा आम्ही ध्यानामध्ये ठेवून आता आम्ही तेच करणार. आता हे आम्ही ठामपणे ठरवलंय.
अरे वा.
नमो पार्वते हर हर महादेव.
नमो पार्वती हर हर महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की हॅलो राजा, राजा आवाज येतोय ना?
जय.
मी प्रथम तुम्हाला मुजरा करते राजा. मला जाणीव आहे राजा की आपण खूप बिझी आहात, पण खूप महत्वाचं बोलायचं होतं राजा. मी या स्वराज्यातील एक छोटासा मावळा जानू बोलत आहे राजा. राजा, या देशात सगळं बेताल सुरू आहे राजा. आणि महाराष्ट्राचं तर विचारूच नका. इथं 3-3 वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार होत आहेत राजा. मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरीचं शिक्षण घेणाऱ्या मुलीवर सुद्धा निर्घृण अत्याचार होत आहेत राजा. नेते मंडळी मात्र लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून नुसतं इकडून तिकडे फिरतायत राज. शेतकरी तर हवालदिल झालाय राज. घराच्या दाराला बावली लटकावी तसं झाडाला माझा शेतकरी लटकाय लागलाय राज. 70 वर्षाचा बाप 30-35 वर्षाच्या मुलाच्या चितेला आग लावतोय राज. राजा, तुम्ही जास्त दिवस जगला नाही तो. 32 वर्षात कधी कोणा पुढे झुकला नाही. सत्तेसाठी खुर्चीसाठी हार पत्करली नाही तुम्ही राजा कधी. ना कधी लाचारी ऐकली नाही, ना कधी स्वाभिमान गमावला नाही राजा, ना कधी जनतेशी बैमान झाला नाहीत राजा. अहो भारतरत्न कायदेमंत्री आंबेडकर साहेब, माझा आवाज येतोय का? अहो तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून लिहिलेल्या संविधानाची इथं प्रत जाळली जाते. अहो दिवसा ढवळ्या लोकांचे सिर कलम केले जातात. सत्तेच्या माजापोटी इथं कायद्याचा गळा घोटला जातो. ओ साहेब, गळा.
अरे कुठं नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र?
राजा, या देशात काय चाललंय राजा? एक एक दिवस तर असं वाटतं की तुम्ही पुन्हा जन्माला यावं राजा. एका कुटुंबासाठी काय असतात मुली. एक दिवस मुलगी आपल्या आई वडिलांपासून विदा होईल. अजून ती लहान आहे, एक दिवस मोठी होईल, तुम्हाला कळेल पुन्हा तिची किंमत. एक दिवस डोलीमध्ये बसून विदा होईल. उगाच कत्ल करू नका मुलीचा, उगाच कत्ल करू नका मुलीचा, नाहीतर लय पश्चातापात पडाल. दुनियामध्ये मुलगी जर नसेल तर सांगा सून कुठून आणणार? दुनियामध्ये मुलगी जर नसेल तर सांगा सून कुठून आणणार? एवढी नफरत आहे मुलीशी, एवढी नफरत आहे मुलीशी, हृदयातून काढून टाकलं तुम्ही तिला. जन्म घेण्या अगोदरच मारून टाकलं तुम्ही तिला, जन्म घेण्या अगोदरच मारून टाकलं तुम्ही तिला. देवासमोर सांगा तुम्ही तोंड कसं दाखवणार? देवासमोर सांगा तुम्ही तोंड कसं दाखवणार? दुनियामध्ये मुलगी जर नसेल तर सांगा सून कुठून आणणार? दुनियामध्ये मुलगी जर नसेल तर सांगा सून कुठून आणणार? मुलापेक्षा मुलगी जास्त आपल्या आई वडिलांची सेवा करते, मुलापेक्षा मुलगी जास्त आपल्या आई वडिलांची सेवा करते. तुम्ही किती पण तिला रागवा हर्ट करा तरी ती तुमच्यावरच जीव वाळते. तुम्ही किती पण तिला रागवा हर्ट करा तरी ती तुमच्यावरच जीव वाळते. माझी हैसियत तुम्ही पण ऐका, माझी हैसियत तुम्ही पण ऐका. मुलींमुळे संसार चालतो, मुलींमुळे प्रेम मिळतं, मुलींमुळे घरदार चालतं. मुलीसारखी ममता सांगा तुम्ही कुठून आणणार? मुलीसारखी ममता सांगा तुम्ही कुठून आणणार? दुनियामध्ये मुलगी जर नसेल तर सांगा सून कुठून आणणार? राजा म्हणून म्हणते तुम्ही पुन्हा जन्माला यावं आणि या अन्यायाचा पर्दाफाश करावा. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला पण माहित आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर तुम्ही ते न व्यसन करता तुम्ही आज त्यांची जयंती पार पाडावी अशी माझी नम्र विनंती आहे. आणि खरंच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं त्यामुळेच आज आपण इथे आहोत, त्यांच्या कार्यामुळेच आज आपण घडलो. अगर ते नसते तर सांगा आपल्याला
आपले काय हाल झाले असते. हा मित्रांनो, जानूला रडा यायला लागलाय, मी पाठीमागून तिचा अंकल बोलतोय. सगळ्यांना प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. आणि जानूला एवढं म्हणायचं आहे की बाबा आज महाराजांची जयंती आहे, तर खऱ्या अर्थानं ती जयंती कुठलंही व्यसन न करता ती जयंती एकदम आनंदाने, एकदम चांगल्या पद्धतीने, कुणी आपल्या नावं नाही ठेवले पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराज एक हे काय छोटे मोठे राजे नव्हते, तर हे खूप मोठे राजे होते आणि त्यांचा कुठेही असा काही अपमान होईल असं काही कुणी शब्द वापरू नये किंवा व्यसन करून त्यांची घोषणा करू नये कुठं. एवढं
महाराजांमुळे आज आपण आहोत. तुम्ही जर व्यसन करून तुमची महाराजांची जयंती जर केली तर तुम्ही जगणार नाही.
नरकात गेल्याशिवाय राहणार
नरकात तुम्ही जाणारच आणि नरकात गेल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही थेट नरकात जाणार.
कुठलेही महापुरुष असू द्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्यात, शाहू फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज असू द्यात, कुठलेही थोर नेते असू द्यात, त्यांच्या जयंतीच्या निमित्त तुम्ही कुठलंही व्यसन न करता तुम्ही जयंती चांगल्या पद्धतीने साजरी करावी, अशीच आमची Sangha Marathi manus या टीमतर्फे एक कळकळीची विनंती आहे. आणि तुम्हाला आमच्या ह्या दोन्ही मुलींचा म्हणजे एक महाराजाबद्दलचं प्रेम, त्यांच्याबद्दलचं भाषण, त्यांच्याप्रती केलेली ॲक्टिंग कशी वाटली कशी नाही आम्हाला नक्कीच या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि परत एकदा सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तुला काय बोलावंसं वाटतंय का?
नाही, माझा आता कंठ भरून आल्यासारखं झालंय, आता मला नको काही.
शुभेच्छा दे.
नमस्कार मायबाप, तर सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.